नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचे kitchen tips या व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत आजीबाईच्या बटव्यातील 40 kitchen tips. टिप नंबर 1, दिवसातून एकदा दालचिनी आणि आल्याचा चहा प्यायल्याने रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते. टीप नंबर 2, खूप गोड खाल्ल्याने बहिरेपणा येऊ शकतो. टीप नंबर 3, तोत्रेपणा दूर करण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी भाजलेली तुरटी तोंडात ठेवा. टीप नंबर 4, हिरवी वेलची उकळून प्यायल्याने ताप बरा होतो. टीप नंबर 5, कांदा बारीक करून त्याचा रस कापडाने गाळून घ्या. तो रस गरम करून कानात 4 थेंब टाकल्यावर कानदुखी कमी होते. टीप नंबर 6, हळद आणि खडे मीठ बारीक वाटून ते शुद्ध मोहरीच्या तेलात मिसळून दिवसातून 2दा ब्रश केल्याने दातदुखी कमी होते. टीप नंबर 7, कांदा बारीक करून गरम करा, नंतर त्यात गोमूत्र मिसळून छोटे गोळे तयार करा. कापडाच्या सहाय्याने गाठीवर बांधा, याने वेदना कमी व्हायला मदत होते. टीप नंबर 8, बाळंतिणीने रोज 5 ते 7 तुळशीचे पाने खाल्ल्यास जन्म झालेल्या बाळाला सर्दी खोकला होत नाही. त्याचबरोबर लहान मुलांना अर्धा चमचा तुळशीच्या पानांचा रस अर्धा चमचा मधासोबत रोज 2 वर्षापर्यंत दिल्यास छातीच्या रोगापासून संरक्षण होते. टीप नंबर 9, बहुतेकदा डोकेदुखी असली की पेनकिलर घेतात, परंतु डोकेदुखीसाठी एक कप पुदिना चहा पुरेसा असतो. डॉक्टर देखील चहा पिण्याची शिफारस करतात. याशिवाय तुम्ही पुदिना तेलाने मालिश करू शकतात. यामुळे केवळ डोकेदुखीच थांबत नाही तर चांगली झोप देखील येते. टीप नंबर 10, पेरूचे पान खा, विस्मरण होत नाही, स्मरणशक्ती वाढते, दात दुखत नाही. टीप नंबर 11, लिंबाचा रस थंड पाण्यात मिसळून पिल्याने मासिक पाळीच्या वेदनेला आराम मिळतो. टीप नंबर 12, पनीर जर कडक झाले असेल तर ते 10 मिनिटे मिठाच्या पाण्यात ठेवावे आणि मगच बनवावे. टीप नंबर 13, लवंग निवडून त्यातील बारीक लवंग आणि काड्या फेकून न देता ते चहाच्या मसाल्यामध्ये वापरा, त्यामुळे चहाला छान चव येते. टीप नंबर 14, चेहऱ्यावर डाग नसले तरीही बेसन लावा, थोड्या वेळाने स्वच्छ धुवा, चेहरा चमकदार दिसेल. टीप नंबर 15, हिंगाचे सेवन केल्याने साखरेची पातळी नियंत्रणात राहते. टीप नंबर 16, पोटाची चरबी कमी करण्यासाठी बदाम रात्री पाण्यात भिजवून ठेवा आणि सकाळी रिकाम्या पोटी खा. टीप नंबर 17, पोटावर झोपल्याने माणूस लवकर म्हातारा होतो. टीप नंबर 18, जायफळ तुपामध्ये उकळून झोपण्यापूर्वी कपाळाला हलक्या हाताने चोळून लावल्यास गाढ झोप येते.
टीप नंबर 19, पपई दह्यात मिसळून केसांना लावल्याने केस तुटण्याची समस्या दूर होऊ लागते. टीप नंबर 20, एक ग्लास पाण्यात थोडा गोड सोडा मिसळून पिल्याने पोटदुखीमध्ये फायदा होतो. टीप नंबर 21, पाठदुखी असेल तर खोबरेल तेलात लसूण मिसळून पाठीची मालिश करा, पाठदुखी बरी होते. टीप नंबर 22, केसांची लांबी वाढवण्यासाठी खोबरेल तेलात आवळा पावडर मिसळून केसांच्या मुळांना मसाज करा, केसांची लांबी वाढू लागते. टीप नंबर 23, साजूक तूप कोमट करून नाकात थेंब टाकल्याने घोरणे बंद होईल. टीप नंबर 23, भाजलेल्या ठिकाणी लगेच कोरफडीचा गर लावावा, याने कमी होऊन फोड त्वचा पूर्ववत होईल. टीप नंबर 24, संत्र्याची साले फेकण्याऐवजी वाळून जाळल्यास डास पळून जातात. टीप नंबर 25, संतुलित आहार घेतल्यास तुमचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारेल. टीप नंबर 26, काटा कुठेही टोचला असेल तर चिमूटभर हिंग पाण्यात मिक्स करून त्या ठिकाणी लावा, याने काटा निघण्यास मदत होते. टीप नंबर 27, राग कमी करण्यासाठी गार पाणी प्यावं आणि उलटी गिनती सुरू करावी. हा उपाय नक्कीच काम करेल. टीप नंबर 28, टॉवेल कोमट पाण्यामध्ये बुडवून 10 ते 15 मिनिटे चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्यावरील व्हाईट हेड व ब्लॅक हेड निघून जातात व चेहरा साफ होतो. टीप नंबर 29, आठवड्यातून एकदा हळदीचा लेप चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्यावरील डाग पिंपल्स निघून जातात. टीप नंबर 30, लसूण सोलून दरवाजा खिडक्यांमध्ये ठेवा, पाली येणे बंद होईल. टीप नंबर 31, तांदूळ शिजवताना त्यात भरपूर पाणी उरले असेल तर भातामध्ये ब्रेडचा तुकडा काही वेळ असाच राहू द्या आणि गॅस बंद करा. थोड्या वेळाने ब्रेड बाहेर काढून घ्या. भातातले पाणी शोषले जाऊन भात मोकळा होईल. टीप नंबर 32, कडू बदाम कधीही खाऊ नका, यामुळे डोळ्यांच्या आजारांचा धोका वाढतो. टीप नंबर 33, डास चावल्यावर त्यावर कोरफड लावल्याने लगेच आराम मिळतो. टीप नंबर 34, खोबरेल तेल आणि कांद्याचा रस समप्रमाणात घेऊन केसांना मसाज केल्याने कोंडा कमी होतो, तसेच केस लांब होण्यास मदत होते. टीप नंबर 35, गुळवेलच्या रसाचे सेवन केल्याने रक्तातील साखरेचे प्रमाण कमी होते.
टीप नंबर 36, भूक लागत नसेल आणि भूक लागली असतानाही खावेसे वाटत नसेल तर गुळाचा वापर करा. टीप नंबर 37, रोज सकाळी पाण्यासोबत आवळ्याचा रस पिल्याने मोतीबिंदू आजारात फायदा होतो. तसेच आवळ्यात असलेले व्हिटॅमिन एमुळे डोळ्यांची दृष्टी देखील वाढते. टीप नंबर 38, ज्या महिलांचे हिमोग्लोबिन कमी आहे त्यांनी रोज सकाळी गूळ, शेंगदाणे, खजूर खावे. तसेच आहारामध्ये बीट, सफरचंद, गाजर, पालक यांचा समावेश करावा. टीप नंबर 39, चेहऱ्यावरची जास्तीची चरबी कमी करायची असेल तर रोज फेस योगा करावा. टीप नंबर 40, हिरवी मिरची कापल्यानंतर चिंचेच्या पाण्याने हात धुतल्याने हातांची जळजळ थांबते. तुम्हाला जर या टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन टिप्स बघण्यासाठी सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप.